कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. ठाकरे गटाचे राजन साळवी भाजपच्या वाटेवर, एसीबी चौकशीमुळे टांगती तलवार, विविध चर्चांवर स्पष्टच सांगितले, सुट्टीनंतर न्यायालयाकडून निर्णयाची अपेक्षा. राज्यभरात डिजिटल अरेस्ट करून पैसे काढण्याच्या घटनांमध्ये वाढ, डिजिटल अरेस्टचे व्हिडिओ कॉल आल्यास तक्रार करण्याचे आवाहन. कोकण रेल्वे मार्गावर दिवसभरात दोन अपघात, कोलाड विन्हेरे येथे दोन तरुण रेल्वेतून पडले, एक खेडचा तर दुसरा रत्नागिरीचा असल्याची माहिती. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाला वेग, अडथळा ठरणारी बांधकामे मोडण्यास सुरुवात. आणि अलिबाग समुद्र किनाऱ्यावर बैलगाडा शर्यतीचा थरार. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांची आज पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय, पाहुयात.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे. आणि आज आपण विधानसभा निवडणुका चोवीसच्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार, याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही. विधानसभा निवडणुकीचा पराभव आमच्या पदाधिकाऱ्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती ज्यांनी चुकीचं काम केलं असेल, कोणाकडे बोट दाखवत असतील तर अशा लोकांचं बाबतीमध्ये आत्मचिंतन करून वरिष्ठांनी यामध्ये लक्ष घालून तीस वर्ष असलेला हा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासायला कोण कारणीभूत आहेत याची कारणमीमांसा शोधली पाहिजे. आणि ज्यांनी ही परंपरा असलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची पक्षाची परंपरा ही खंडित केलेली आहे आणि दुर्दैवाने समोरच्या विरुद्ध पक्षाच्या उमेदवाराला मदत केलेली आहे, ह्याचा कुठेतरी त्यांनी सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून अशा असलेल्या व्यक्ती निघाल्या तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. ही मागणी आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे केलेली आहे आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून ही मागणी याच्या आधी केलेली आहे. पराभवानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांनी मुंबई मातोश्री या ठिकाणी सर्व आमच्या पराभव झालेल्या उमेदवारांची मीटिंग घेतली होती. त्या बैठकीमध्ये एक कशा तऱ्हेने पराभव झाला, त्याची कारणं काय, त्याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि त्या दृष्टीने योग्य त्या सूचना त्या ठिकाणी आम्हाला देण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून त्या पद्धतीने वरिष्ठ असा तोच आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. राजापूर असेल, लांजा असेल, रत्नागिरी असेल, ज्या ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवाराचा पराभव झाला त्या त्या ठिकाणी ते ते मुद्दे पुढे आलेले आहेत. त्या संबंधीची सविस्तरपणे या संबंधीचा अहवाल त्या त्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते विनायक राऊत साहेबांकडे सुपूर्द केलेला आहे. त्यांच्याकडनं भविष्यातल्या कालखंडामध्ये दोषी असतील दोषीवरती कारवाई, दोषी नसतील तर क्लीन चिट द्यावं अशा तऱ्हेची निश्चितपणे सर्व लोकांची मागणी आहे.
माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी एसीबीच्या चौकशी संदर्भात त्यांनी भाष्य केलंय. एसीबी चौकशीबाबत उच्च न्यायालयात धाव घेतली असून सुट्टीनंतर न्यायालयाकडून निर्णय अपेक्षित असल्याचं साळवींनी म्हटलंय.
अँटी करप्शन ब्युरोची चौकशी माझी माझ्या कुटुंबाची सुरू होती. आम्ही त्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. उच्च न्यायालयामधला जो निर्णय ह्या आता सुटीनंतर अपेक्षित आहे आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांचा काय प्रयत्न असेल मला माहिती नाही आहे, परंतु आमच्यावरती टांगती तलवार आहे हे मला निश्चित माहिती झालेलं आहे.
देशासह राज्यभरात डिजिटल अरेस्ट करून पैसे वसूल करण्याचा प्रकार वाढू लागलाय. एखाद्याला अटक करणे ही एक पद्धतशीर कारवाई आहे. व्हिडिओ कॉलद्वारे आपणास अरेस्ट केले जाऊ शकत नाही, तरी आपण अशा प्रकारचे व्हिडिओ कॉल येत असल्यास नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधा, असं आवाहन सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी केलंय.
जिल्ह्यामध्ये, राज्यभरामध्ये बरेच ठिकाणी डिजिटल अरेस्टसारखे प्रकार घडत आहेत. त्यामध्ये काही लोक व्हिडिओ कॉल करून तुम्हाला काही गुन्ह्यामध्ये माहिती देऊन तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलेली आहे असा प्रकार सांगतायत आणि लोकांकडून पैसे ते वसूल करतायत. मी आपण सर्वांना सांगू इच्छितो की अरेस्ट एक कायदेशीर प्रक्रिया आहे, त्याचा एक प्रोसेस आहे, ते प्रोसेस फॉलो करूनच कोणाला अरेस्ट केला जाऊ शकतो आणि ते प्रक्रिया खूप व्यवस्थित प्रक्रिया आहेत. कोणी असं व्हिडिओ कॉल करून सांगितले म्हणून अरेस्ट होत नाही. माझी सर्व जिल्हावासियांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की असं कोणालाही कसं असा प्रकारचा कॉल आला आणि तुम्हाला डिजिटल अरे अरेस्ट केलेली आहेत किंवा तुम्हाला फलाण्या गुन्ह्यामध्ये डिजिटल अरेस्ट अरेस्ट झालेली आहेत, असा प्रकार तात्काळ त्या संबंध त्या जवळच्या पोलीस स्टेशनला सांगावा किंवा आमचे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये सायबर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
मुंबईहून रत्नागिरीच्या दिशेनं जात असताना रोहा आणि कोलाडच्या दरम्यान सकाळी एक तरुण जलद रेल्वेतून पडून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मुंबईहून रत्नागिरीकडे जात असताना रोहा कोलाड परिसरात हा तरुण या रेल्वेतून खाली पडला. त्याच्यासोबत प्रवास करत असलेल्या मित्रांनी याची माहिती माणगाव आर पी एफ यांना दिली. त्यानंतर लगेचच रोहा पोलीस आणि S V R S S team घटनास्थळी पोहोचून पडलेल्या तरुणाला तातडीने रोहा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
मात्र दुखापत गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी या तरुणाला पनवेलमधील एम जी एम येथे हलवण्यात आलंय. तर खेडहून मुंबईला रत्नागिरी दिवा पॅसेंजर ट्रेनने जाणाऱ्या खेड तालुक्यातील तळे काळकाईवाडी येथील राकेश मोरे हा तरुण कोकण रेल्वे मार्गावरील विन्हेरे स्थानक दरम्यान धावत्या रेल्वेतून पडून गंभीर जखमी झाल्याची घटना आज दोन जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. जखमी राकेश मोरे याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्या अपघाताची खबर कळताच तळे गावातून त्याच्या नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आपेडे म्हापार्लेवाडी येथील पस्तीस वर्षीय तरुणाचा सर्पदंशानं मृत्यू झालाय. मंगेश दामू मापार्ले असे मृत तरुणाचे नाव असून तो गावातून उधळे कदमवाडीकडे पायवाटेने चालत निघाला होता. त्यावेळी त्याच्या पायाच्या अंगठ्या शेजारील बोटाला सर्पदंश झाला. त्याला उपचारासाठी जवळच्या कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेथे उपचार सुरू असताना मंगेशचा मृत्यू झाला. ही घटना एक जानेवारी रोजी दुपारी तीन ते पावणेचार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात कळंबणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील कुडाळ ते बाव या मार्गाच्या डांबरीकरणाच्या कामाला अखेर नवीन वर्षापासून सुरुवात झाली आहे. या प्रकरणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर मागील आठवड्यात धरणे आंदोलन छेडण्यात आले होते. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागा झाला असून नवीन वर्षी म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कुडाळ ते बाव या मार्गाच्या संपूर्ण कामकाजाला सुरुवात झाली आहे. या रस्त्याच्या कामकाजाची पाहणी गुरुवारी ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली. या रस्त्याच्या कामकाजाबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी आणि ठेकेदार यांना सूचना देखील करण्यात आल्या. यावेळी तालुका प्रमुख राजन नाईक, नगरसेविका ज्योती जवळी, नागेश करलकर, दीपक राऊत आदी उपस्थित होते. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता प्रशांत पाटोळे, स्थापत्य अभियंता सिद्धेश पाटील, कनिष्ठ अभियंता महेश पवार हे सुद्धा कामकाजाच्या ठिकाणी उपस्थित होते.
एजन्सी तुम्हीच घेतली होती बांधकाम विभागाने, बरोबर ना? त्यांची रेल्वे कुठे पळत म्हणून ती घेतली.
जाऊ दे, आता मी सगळं सोडतोय. आम्ही आम्ही चिंता करत नाही, पण होईल
ते आपण ते बारा कोटी ना हो, ते तात्काळ काय बजेटचं काम होतं ते.
ते होईल.
पालकमंत्र्यांनी सांगितलं उद्या आम्हाला उद्घाटन करायचं, आठ दिवसासाठी लागायचं अगोदर काम पूर्ण करून द्या म्हणून तुम्ही दिलं का? इथे काय मनुष्य मेले चालतील ना?
सगळं आहे ते दर्जेदार काम चाललं, काम होऊ दे, हीच आमची अपेक्षा आहे काय.
तुम्ही असं समजा नका.
आणि लवकर होईल. साहेब साहेब किती पर्यंत होईल तुमचं काम सगळं कार्पेट सगळं पुढं?
साधारणतः पंधरा ते सतरा तारीखला आम्ही डांबरीकरण चालू करणार आहोत. त्यावेळी पहिला ह्यात मारतो कार्पेट.
हा.
कार्पेटला इथं साधारणतः तुमका सांगतोय की ना चार किलोमीटर पाच दिवस कार्पेट असतो.
ग्रामस्थांचे म्हणजे जनतेचे म्हणजे त्रास होतो, तुम्ही पण काळजी पकडा.
कसा सांगतोय, जेव्हा पेवरची मशीन लागते तेव्हा तुमची फोर व्हीलर पण जाऊची नाही आणि काय जाऊची नाही.
नाही तेव्हा आम्ही म्हणायचोच नाही त्याचा बोलायचोच नाही आपण.
त्याच्यामुळे म्हणून म्हणतो, तेव्हा जेव्हा करतलो की नाही, जेव्हा चालू तेव्हा तेव्हा तुमका सांगतो.
लागणारी तुमका मदत सगळी आमच्याकडनं मिळतली.
सर्व.
पण परत बावीस बावीस काय तो तिकडे सरमळवाटा रस्तो असता त्यांचा देवळाकडे जो असा देवळाकडे तो बाहेर.
मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाला वेग आला असून रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा शहरातील महामार्गाच्या कामाला अडथळा ठरणारी अनेक बांधकामे पाडण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. लांजा तहसीलदार प्रियंका ढोले यांच्यासह पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे, बांधकाम विभागाचे कुलकर्णी आदी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बांधकामे पाडण्याची कारवाई करण्यात येत आहे. मोठा पोलीस बंदोबस्त देखील यावेळी तैनात करण्यात आला होता. रत्नागिरी जिल्हा स्तरावर दर महिन्याच्या सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हास्तरीय लोकशाही दिन साजरा होतो. जानेवारी दोन हजार पंचवीसचा लोकशाही दिन हा सोमवारी सहा जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी एक ते दोन या वेळेत होणार आहे. लोकशाही दिनाकरिता नागरिकांनी प्रथम तालुका लोकशाही दिनात अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. तालुका लोकशाही दिनातील उत्तराने समाधान न झाल्यास जिल्हास्तरीय लोकशाही दिनात अर्जदार अर्ज सादर करू शकतात, असे उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे यांनी सांगितले आहे. sindhudurg जिल्ह्यातील क्रीडा विभागाचा अनागोंदी कारभार समोर आलाय. राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झालेल्या विद्यार्थिनीला कोणतेही उपस्थिती राहण्यासंदर्भात पत्र किंवा मेलद्वारे कळवण्यात आले नाही आणि या स्पर्धेला उपस्थित न राहताच या विद्यार्थिनीला उपस्थिती प्रमाणपत्र देऊन सिंधुदुर्ग क्रीडा विभागाने तर कहरच केलाय. सातत्यानं मैदानी सराव करणाऱ्या माणगाव हायस्कूलची विद्यार्थिनी असलेल्या वैष्णवी सावंत हिचे आयुष्यच उद्ध्वस्त करण्याचा प्रकार सिंधुदुर्ग क्रीडा विभागाकडून घडल्याचं समोर आलंय. त्यामुळे संतप्त झालेल्या माणगाव हायस्कूलचे चेअरमन सगुण धुरी यांनी याची थेट दखल घेत सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहित संबंधित क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. तर कुडाळ मालवणचे विद्यमान आमदार निलेश राणे आणि क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडेही थेट तक्रार करणार असल्याचं सगुण धुरी यांनी स्पष्ट केलंय.
तिला राज्यस्तरीय स्पर्धेपासून परावृत्त केलं आणि तिच्यामुळे तिला मानसिक, शारीरिक, मानसिक आणि कौटुंबिक त्रास झालेला आहे. आणि त्याबद्दल या पंच माणगाव पंचक्रोशीत क्रीडा सिंधुदुर्ग जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याबाबत प्रचंड नाराजी आहे आणि ह्या भागातील लोक नाराजी व्यक्त करत आहे क्रीडा विभागाबद्दल, या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या क्रीडा विभागाबद्दल अत्यंत नाराजी व्यक्त करत आहे. त्याला का डावलली हेच समजत नाही. हेतू पुरस्सर जाणून बुजून तिला डावलण्याचा हा प्रयत्न केला गेलेला आहे.
वैष्णवी सावंत राज्यस्तरासाठी पात्र ठरली होती. यानंतर गेली तीन महिने ती सातत्याने राज्यस्तरीय स्पर्धेसाठी माणगाव हायस्कूलच्या मैदानावर सराव देखील करत होती.
मा मी दोन तीन महिने म्हणजे पहिलं हे जिल्हास्तरीय ओरोसला झाले. त्यानंतर दोन दिवसात लगेच इथं चिपळूण डेरवण येथे ना स्पर्धा लागली अठरा ते बावीस ऑक्टोंबर. तिथे माझी निवड झाली बाव बावीस ऑक्टोंबरला की चिप हर्डल्स शंभर मीटर हर्डल्समध्ये सेकंड नंबर आला म्हणून. आणि नंतर विभागा विभागाचं त्यांनी सांगितलं की नोटीस तुम्हाला नंतर देतो म्हणून. त्याच्यानंतर झाले आणि त्यांनी सांगितलंच नाही मॅच आले नऊ ते अकरा नोव्हेंबर हे मॅचेस झाले आणि त्यांनी सांगितलं पण नाही तिथे. आणि पूर्ण फॉर्म बिम भरून घेतलेलं आमच्याकडून तिथे. आणि ती ते झाल्यानंतर दीड महिना पूर्ण प्रॅक्टिस करत होते. त्या दिवशी सत सव्वीस डिसेंबरला असं आम्हाला कळलं की मॅचेस झाले आणि मा मी न खेळता सं सम माझं सर्टिफिकेट आलं खेळण्याचं. मी तिथे उपस्थितच नाही होते, कळवलेच नाही ना ते पूर्ण. आणि सर्टिफिकेट माझ्या हाती आणून दिलं की मी खेळले म्हणून. हो, माझी खात्री होती की एक दोन नंबर मी मारणारच आणि राज्यस्तर इंटरनॅशनल पण मारायची तयारी होती माझी. आणि एवढी मी प्रॅक्टिस पण करत होते. दीड दोन महिने झाले आणि मॅची जाऊन दीड महिना आला आणि सांगितलं पण नव्हतं.
मात्र या सगळ्या प्रकाराने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील क्रीडा विभागासह क्रीडा क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघाचे खासदार narayan rane, sindhudurg जिल्ह्याचे नूतन कॅबिनेट मंत्री nitesh rane, आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर हे याची दखल घेऊन काय कारवाई करतील याकडे सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. मात्र वैष्णवी सावंत सारख्या विद्यार्थिनीला न्याय मिळावा अशी मागणी आता केली जाते. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील आष्टे गावचे सुपुत्र मंगेश पाटील हे भारतीय सैन्य दलात सतरा वर्षे सेवा दिल्यानंतर सेवानिवृत्ती घेऊन आपल्या गावी परत आलेत. यावेळी सेवानिवृत्तीनंतर गावी आलेल्या हवालदार मंगेश पाटील यांचे ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले आणि विरसई फाटा ते आष्टे दरम्यान त्यांची वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढली. दरम्यान ग्रामस्थ, विविध संस्था, संघटना यांच्या वतीने मंगेश पाटील यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झालो असलो तरी देशसेवा कायम करत राहणार अशी भावना मंगेश पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी आष्टी विरसई गावातील माजी सैनिक, ग्रामस्थ, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. नववर्ष स्वागत आणि पोलीस रेझिंग डेचे औचित्य साधून घाटकोपरमध्ये मुंबई पोलिसांनी लाखो रुपयांचे मोबाईल मूळ मालकांना परत केले. गेल्या वर्षभरात घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले अथवा हरवलेले सुमारे तीनशे मोबाईल, ज्यांची किंमत अडतीस लाख रुपये इतकी आहे, हे मोबाईल अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून हस्तगत केले होते. गुजरात, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार अशा विविध राज्यातून विशेष पथकानं तपास करून हे मोबाईल परत मिळवले होते. परिमंडळ सातचे उपायुक्त विजयकांत सागर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनाश काळदाते, पोलीस निरीक्षक दीपाली कुलकर्णी यांच्या हस्ते हे मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी उपायुक्तांनी नागरिकांना आपल्या मोबाईलची काळजी कशी घ्यावी, मोबाईल चोरीला गेल्यास काय करावे याबाबत मार्गदर्शन देखील केले.
आज जे आहे की महाराष्ट्र पोलीस दलाचा महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे आहे आणि या अनुषंगाने जे आहे की या आठवड्यामध्ये विविध कार्यक्रम करावेत असे निर्देश असतात. दोन जानेवारी ते आठ जानेवारी विविध कार्यक्रम घेतले जातात आणि त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे जे गुन्ह्यातील जी मालमत्ता पोलिसांनी तपासामध्ये परत मिळवली असते, हा मुद्देमाल परत करणं. तर त्याचा एक महत्त्वाचा पार्ट जो आहे आज इथं घाटकोपर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या मध्ये जे आहे जवळपास तीनशे मोबाईल जे पोलिसांनी जे तपासामध्ये परत मिळवले आहेत, तर ते आपण नागरिकांना परत देण्याचा हा कार्यक्रम केलेला आहे. मोबाईल हा आपल्या सर्वांच्याच जीवनाचा अविभाज्य घटक बनलेला आहे आणि तो मोबाईल हरवणं खूप सामान्य लोकांसाठी खूप महत्त्वाची बाब असते, खूप गंभीर बाब असते. आणि हे मोबाईल जे आहे अथक प्रयत्न करून आमचे पोलीस पथकातील अधिकारी जवानांनी परत मिळवले आहेत आणि ते आज ह्या जनतेला देत आहोत आणि एक चांगलं फिलिंग आज इथं येत आहे. राईट, ज्या पद्धतीनं जनतेला मी आता ज बातचीत केली, बरेचसे लोकांचे आहेत की सामान्य काम करणारे होते, विद्यार्थी होते आणि त्यांनी जो आनंद व्यक्त केलेला आहे तो निश्चितच आम्हाला समाधानकारक आहे.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमधील किहीम समुद्र किनाऱ्यावर बैलगाडा शर्यत ही कोकणातील सर्वात वेगळी आणि जुनी परंपरा असल्याने ती आजही जोपासली जाते. अलिबाग समुद्र किनाऱ्यावर बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. हा शर्यतींचा थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक आणि नागरिक उपस्थित होते. या बैलगाडा शर्यतीत एकूण एकशे पस्तीस बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी यांनी देखील या शर्यतींचा आनंद लुटला आहे.
हा शेतकऱ्यांचा खेळ पारंपरिक पद्धतीने चालत आलेला आहे आणि खरं तर समुद्रावरती बैलगाडी शर्यतींचं आयोजन करणं आणि ते बघणं किंवा आनंद घेणं हा शेतकऱ्यासाठी एक अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. शेतकरी हा पशुधनाची जोपासना करतो, त्यातून ते बैल तयार करतात आणि आपला बैलजोड हा शर्यतीमध्ये धावला पाहिजे ही त्याची संकल्पना असते, इच्छा असते आणि त्यानुसार पावसाळ्यानंतर खऱ्या अर्थाने शर्यती सुरू होतात. आज वर्षाचा पहिला दिवस आहे, खरा शेतकऱ्यांसाठी आनंद उत्सव आहे असं आपण निश्चित सांगू. आणि मग आजच्या शर्यतीचं नियोजन आयोजन झिराड ग्रामस्थांनी केलं आहे. खूप आनंद बघून वाटतो. मी पण एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझी पण बैलगाडी आहे, त्यामुळे बैलगाडीचा आनंद घेणं हे सर्वसामान्यांप्रमाणे मलाही आवडतं. त्यामुळे आज शर्यतीचं आयोजन बघताना खूप सारा आनंद वाटतो की आपला शेतकऱ्यांचा खेळ हा पारंपरिक पद्धतीने कायमस्वरूपी चालू राहिला पाहिजे, तो बहरला पाहिजे, वाढला पाहिजे. आणि मग सरकारने काही काळ त्याला बंदी केली होती कोर्टाच्या अनुषंगाने, ती बंदी उठवल्यानंतर अटी शर्तीने शर्यती सुरू आहेत आणि मग अटी शर्तीचं पालन करून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा खेळ आज सुरू होतोय, याचा सगळ्यात जास्त आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना.
Vashishti milk and milk product private limited आयोजित कृषी व पशुधन कृषी महोत्सवास गेल्या वर्षी मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर यावर्षी देखील कृषी महोत्सव दिनांक पाच ते नऊ जानेवारी दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील बहादूर शेख नाका येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर मैदानात आयोजित करण्यात आला आहे.
या महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली असून भरगच्च कार्यक्रमांचं नियोजन झाले असून या महोत्सवाचे उद्घाटन केंद्रीय माजी कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे चेअरमन प्रशांत यादव व मुख्य प्रवर्तक स्वप्ना यादव यांनी दिली आहे. गेल्या वर्षी वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाने आयोजित केलेल्या कृषी महोत्सवाला उदंड प्रतिसाद मिळाला होता. या महोत्सवातून शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायांसाठी दिशा मिळाली आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात पशुधन वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकंदरीतच वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाने उचललेलं पाऊल सकारात्मक ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे. यावर्षी देखील कृषी महोत्सवाचे नियोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन पाच जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता केंद्रीय माजी कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar यांच्या हस्ते होणार आहे. या महोत्सवासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे कुलगुरू संजय भावे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले आहे. सायंकाळी साडेपाच वाजता माऊली रिंगण सोहळा तर साडेसात वाजता वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे चेअरमन प्रशांत यादव यांचा सुवर्ण महोत्सवी अभिष्टचिंतन कार्यक्रम होणार आहे. रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा चांगू काना ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेची महाअंतिम फेरी दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी रोजी पनवेलमधील आद्य क्रांतीवीर बळवंत फडके नाट्यगृहात पार पडणार असून या अंतिम फेरीसाठी राज्यातील एकूण पंचवीस एकांकिकांची निवड करण्यात आली आहे. नाट्य चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी नाट्यरसिकांना आपले नाट्याविष्कार प्रदर्शित करता यावे, त्यांच्या हक्काचे व्यासपीठ मिळावे, तसेच देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांचा वारसा वृद्धिंगत व्हावा यासाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, नाट्य परिषद पनवेल शाखा उपाध्यक्ष परेश ठाकूर यांनी रंगमंच आमचा कलाविष्कार तुमचा हे ब्रीदवाक्य घेऊन अटल करंडक एकांकिका या दर्जेदार स्पर्धेचा प्रारंभ केला. यंदा या स्पर्धेचं अकरावं वर्ष आहे. यावेळी अटल करंडक स्पर्धेदरम्यान दिला जाणारा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते तथा दिग्दर्शक सतीश पुळेकर यांना देण्यात येणार असल्याची माहिती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली.
अटल करंडक एकांकिका स्पर्धेचं हे अकरावं वर्ष आहे आणि अकराव्या वर्षामध्ये आम्ही आज या ठिकाणी ही स्पर्धा घेत असताना, म्हणजे पनवेलमध्ये ती स्पर्धा घेत असताना आम्हाला मनापासून आनंद आहे. पनवेलकरांना विशेषत्वानं नाट्यगृह पनवेलमध्ये दोन हजार तेरा साली झालं यानंतर सातत्यानं जसं व्यावसायिक नाटकं ही पाहायला मिळत आहेत, अनुभवायला मिळत आहेत, तसंच महाराष्ट्रामधला सगळा जो युवा कलावंत वर्ग आहे वेगवेगळ्या क्षेत्रामधला, तर त्या सगळ्यांच्यासाठी ही एकांकिका स्पर्धा म्हणजे एका अर्थानं पर्वणी आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं उत्कृष्ट टॅलेंट दरवर्षी हे एका अर्थानं पनवेलमध्ये येत आहे आणि पनवेलमध्ये आपलं सादरीकरण करतंय. वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा महाराष्ट्रामधल्या केंद्रांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या स्पर्धा, त्याच्यातली पहिली एकांकिका या आणि त्याच्याबरोबर आपल्याला या रायगड विभागामध्ये सुद्धा घेतलेली एकांकिका, अशा सगळ्याच टॉप परफॉर्मन्स या आपल्या इथं येत असतात आणि त्याच्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या युवा वर्गाला दरवर्षी ही स्पर्धा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देते.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर लांजा साखरपा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त इन्फिगो I care hospital आणि शिवसेना राजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने पाचल ग्रामपंचायत कार्यालय सभागृहात मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर पाचल गावचे सरपंच बाबालाल फरास, विभाग प्रमुख अमर जाधव, ग्रामविकास अधिकारी के वाय कांबळे, दत्ताराम गोरुले यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडले. या शिबिरात डोळ्यांची सर्वंकष तपासणी, काचबिंदूंची तपासणी, ऑटो रिफ्लेक्शन टेस्ट, मोतीबिंदू तपासणी, आधीचा नंबर चष्मा असल्यास तो नंबर अचूक आहे की नाही हे तपासणी अशा तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराला शिबिराचा पाचल पंचक्रोशीतील जवळपास सव्वाशे लोकांनी लाभ घेतला अशी माहिती देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव येथील ओम सिद्धी साई दिंडी कोकण ही दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माणगाव शहरातील नानोरे ते शिर्डीकडे जाणाऱ्या पदयात्रेची सुरुवात झाली आहे. या पदयात्रेतील श्री साई पालखी आणि पदयात्रा सकाळी नानोरे येथील साई मंदिर येथून सुरुवात झाली असून त्यानंतर नानोरेचे ग्रामदैवत जनी बापूजी मंदिराला प्रदक्षिणा देत नानोरे गावाला प्रदक्षिणा देत ही पालखी पदयात्रा मुंबई गोवा महामार्गावरून श्री दत्त मंदिर माणगाव, श्री साई मंदिर विकास कॉलनी ते दशरथ गावडे यांच्या निवासस्थानानंतर निजामपूर येथे रात्री वस्ती अशी पदयात्रा श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना होणार आहे. सुमारे तीनशे किलोमीटर पायी प्रवास करणाऱ्या पदयात्रेत सुमारे तीनशे साई भक्त सामील झाले आहेत, तर त्यापैकी एकशे पंच्याहत्तर साई भक्त पायी प्रवास करणार आहेत. या परंपरागत दिंडीचं नियोजन संस्थापक अशोक वाढवळ यांच्या प्रेरणेनं साई चरणरज समाधान उतेकर, कान्हा महाराज, कार्यकारिणी अध्यक्ष सुभाष उतेकर, उपाध्यक्ष गजानन वाढवळ, चिटणीस महेंद्र पाटोळे, सहचिटणीस भारत जाधव, पालखी सोहळा अध्यक्ष संतोष खडतर, उपाध्यक्ष महेश शिर्के, उद्योजक सुभाष दळवी, खजिनदार मनोज पोवार यांसह बहुसंख्य साई भक्तांनी केले आहे.
नानोरची शिर्डी एकशे एकाहत्तर पायी चालकी सभासद आहोत आणि त्यांच्याबरोबर एक पन्नास लोक सोबत आहोत. असा आमचा तीनशे लोकांचा सहभाग आहे. आम्ही इथून चालत आठ दिवसात शिर्डीला जातो आणि शिर्डीला चालत जाण्याचा हेतू की आपल्या नवीन पिढीमध्ये चांगलं वळण लागावं आणि आपली पावलं शिर्डीच्या साईचरणी चरण व्हावी, हीच आमची सगळ्यांची सदिच्छा आहे. सर्व धर्म समभाव आणि तेरा वर्षाची ही परंपरा आणि प्रत्येकाची पावलं ही शिर्डीला जावं, शिर्डीला पोचावं, ही साईचरणी चरण व्हावं, हीच आमची परंपरा आहे.
रत्नागिरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन मान्यतेने युवा martial art taekwondo training centre यांनी आयोजित केलेली जिल्हास्तरीय खुली तायक्वांदो स्पर्धा अठ्ठावीस ते तीस डिसेंबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममधील जिल्हा क्रीडा संकुलातील बॅडमिंटन हॉल येथे पार पडली. या स्पर्धेकरिता जिल्हाभरातून सुमारे सातशे खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये एस आर के तायक्वांदो क्लबचे पासष्ट खेळाडू विविध गटात सहभागी झाले होते. या स्पर्धेत सोन आमरे, तीर्था लिंगायत, गार्गी घडशी, रुद्र शिंदे, आराध्य सावंत दोन सुवर्णपदके, आरवी नार्वेकर, गुरमीत चव्हाण, रोहित कुडकर, स्वरा साखळकर दोन सुवर्णपदके, मृण्मयी वाणगणकर दोन सुवर्णपदके, सुवर्णिका रसाळ, सार्थक चव्हाण, अमेय सावंत, वेदांत चव्हाण, सई सावंत, श्रुती चव्हाण या खेळाडूंनी सुवर्णपदकाची कमाई केली. क्लबची खेळाडू स्वरा साखळकर हिने वैयक्तिक पुमसे कॅडेट या प्रकारात सुवर्णपदक मिळवले. रौप्य पदक मानकरी यश पारकर, तुळजा हर्ष, श्रीनिधी पाटील, वेदिका पवार, आयरा गावखडकर, यज्ञा चव्हाण, केतकी चिगरे, श्रेयशी हातीसकर, सुजल सोळंके हे खेळाडू ठरले. स्पर्धेत प्रांजल लांजेकर, यज्ञा चव्हाण, ओम अपराज, पार्थ गुरव, निधी राऊत, शौनक भोपळे, अद्वैत पाटील, ओम रेवाळे, यश भागवत, मानस शिगवण यांना रौप्य पदक प्राप्त झाले. स्पर्धेत यशस्वी झालेल्या खेळाडूंचे तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे खजिनदार व्यंकटेशराव करारा, रत्नागिरी जिल्ह्याचे सचिव लक्ष्मण करारा, कोषाध्यक्ष शशांक घडशी, तायक्वांदो प्रशिक्षक प्रशांत मकवाना, क्लबचे उपाध्यक्ष अमोल सावंत, सचिव शीतल खामकर, कोषाध्यक्ष अंजली सावंत, सदस्य वीरेश मयेकर, निखिल सावंत, प्रफुल्ल हातिसकर आणि समस्त पालक वर्गांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेसाठी क्लबच्या सई सावंत, सुजल साळुंखे, साहिल आंबेरकर यांनी पंच म्हणून काम पाहिले. संघ प्रशिक्षक खेळाडूंना म्हणून शाहरुख शेख आणि मिलिंद भागवत यांचे मार्गदर्शन लाभले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.